आंबेगाव तालुक्यातील घोड नदीच्या तीरावर वसलेल्या आणि अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नांदूर या गावामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून श्री रामनवमी व श्री राम जन्मोत्सव मोठ्या आनंदात आणि उत्सवात साजरा केला जातो. मागील काही वर्षांपूर्वी क्षेत्रफळाने गाव मोठं असल्यामुळे तीन ग्रामपंचायतीमध्ये गावाची विभागणी झाली. नांदूर, विठ्ठलवाडी आणि टाकेवाडी या स्वतंत्र ग्रामपंचायत जरी आपापल्या गावाचा कारभार पाहत असले तरीही प्रामुख्याने श्री रामनवमी आणि रामभक्ती तरीही प्रामुख्याने श्री रामनवमी आणि रामभक्तीसाठी या तिन्ही गावांची एकता मात्र टिकून आहे. गावातून नोकरी, धंदा किंवा व्यवसाय निमित्त मुंबई, पुणे तसेच अगदी परदेशात गेलेले भूमिपुत्र हे आवर्जून रामनवमी निमित्त गावी येत असतात. श्री रामनवमीचे खास वैशिष्ट्य म्हणजे श्री रामनवमीचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रभू श्री राम जन्मानंतर पंचक्रोशीतील तसेच तालुक्यातील उपस्थित असणाऱ्या सर्व रामभक्तांसाठी लापशी आणि शाक या महाप्रसादाचे परंपरेनुसार केलेले आयोजन. या सुंदर आणि अभूतपूर्व सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी नांदूर, विठ्ठलवाडी आणि टाकेवाडी ग्रामस्थांकडून आवाहन करण्यात येत आहे.
श्रीराम. प्रभू रामचंद्राचा जन्मोत्सव हा नांदूर गावामध्ये म्हणजे माझ्या जन्माच्या अगोदरपासून म्हणजे जवळपास एकशे साठ ते पासष्ट वर्षापासून नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी आमचं हे तीन गाव, तिन्ही गावांचा असणारा प्रभू रामचंद्र देव एकशे पासष्ट वर्ष हा जन्मोत्सव आणि अखंड हरिनाम सप्ताह आमच्या नांदूर गावामध्ये संपन्न करत असताना अनेक मंडळी, त्याच्यामध्ये जुनी जाणती मंडळी कार्य कारभारी ती गेले, परंतु इथून पुढे देखील तरुण देखील त्या त्याच्यामध्ये सहभागी होतात. आणि हा असणारा प्रभू रामचंद्राचा जन्मोत्सव त्याच्यामध्ये आमच्या घोड नदीच्या कुशीमधून वसलेलं हे आमचं नांदूर गाव आणि त्या नांदूर गावामध्ये प्रभू रामचंद्र आमचा देव. प्रभू रामचंद्राच्या देवाच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर एकशे पासष्ट वर्षाचा असणारा आमचा हा जन्मोत्सव, त्याच्यामध्ये आमचे जवळपास गावामध्ये असणारे पंधरा जते आणि त्या पंधरा जत्यांचा त्याच्यामध्ये पूर्ण असणारा सहभाग अखंड विना पंधरा दिवसाचा या ठिकाणी घेतला जातो. सर्व लोक त्याच्यामध्ये सहभागी होतात. पहिल्या दिवसापासून संपूर्ण कामाचं नियोजन केलं जातं. जतेवार कामकाज या ठिकाणी वाटून दिलेलं आहे. त्या पद्धतीने सर्व जते त्या ठिकाणी काम पाहतात. आणि खरं म्हणजे प्रभू रामचंद्राचा जन्मोत्सव ज्या दिवशी असतो त्याच्या अगोदरच्या दिवशी या ठिकाणी जवळपास अकराशे किलोचा हा महाप्रसाद, लापसी, शाक, जवळपास अकराशे किलोचा हा महाप्रसाद, लापसी, शाक आणि भाजी हा जो उत्सव होतो, हा उत्सव आमच्या संपूर्ण गावामध्ये असणारी जी मंडळी त्याच्यामध्ये सहभागी होतात. चारशे ते पाचशे लोक त्या स्वयंपाकासाठी हजर असतात आणि स्वयंपाक करत असताना त्या लापसीचा त्या अन्नासाठी असणारं जे प्रमाण आहे ते प्रमाण एक सारखं करून प्रत्येकजण पाहून त्या ठिकाणी केलं जातं. आणि दुसऱ्या दिवशी राम जन्मोत्सव झाल्यानंतर खरं म्हणजे अतिशय आनंदानं त्या महाप्रसादाचा वाटप देखील केलं जातं. पंचवीस ते तीस हजार लोक त्याच्यामध्ये त्या वाटपामध्ये अन्नप्रसादाचा लाभ घेण्यासाठी हजर असतात. आणि अतिशय परिसरातून असणारे कळंब, नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी, कळंबई, एकलहरे, सुलतानपूर, म्हाळुंगे पडवळ, पंचक्रोशीतून तर मुंबईकर, नाशिककर आणि पुणेकर ही सगळी मंडळी त्याच्यामध्ये सहभागी होऊन अतिशय आनंदानं हा सगळा उत्सव साजरा करतात. दुसऱ्या दिवशी बैलगाड्यांची यात्रा होते आणि पाऊलगडी खरं म्हणजे हा संपूर्ण झालेला सुरुवातीपासून एक रुपयाचा जो हिशोब आहे तो आमचा पाऊलगडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडला जातो आणि पैज ना पैचा हिशोब त्या ठिकाणी सर्वांच्या समोरच केला जातो. आणि हा झालेला जन्मोत्सव त्या ठिकाणी असणारं जे अर्थार्जन असेल ते शिल्लक बाब असेल ती त्या ठिकाणी सांगितली जाते, ती बँकेत ठेवली जाते. आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी तिन्ही गावातून म्हणजे कार्य हे जे खालची वस्ती आहे त्यापासून तर ठाकरवाडीपर्यंत सगळी लोक अतिशय आनंदाने सहभागी होऊन अतिशय उत्साहात आमचा श्रीराम जन्मोत्सव या ठिकाणी साजरा करतात. पंधरा दिवस कीर्तन सेवा नऊ ते अकरा वाजता या ठिकाणी होते आणि सर्व लोक त्यामध्ये सहभागी होतातच. आमची या ठिकाणी असणारी ग्रामस्थ मंडळी आता त्याच्यामध्ये सहभागी असणारी मंडळी या ठिकाणी दिसून येत आहेत. आणि प्रभू रामचंद्र भगवान की जय.
Sachin Walyal, star Maharashtra news, Nandur, Pune.